दौड़ के दौड़ के दौड़ के दौड़ के दौड़ बढ़ाओ दौड़ बढ़ाओ दौड़ बढ़ाओ.
पागल पोरी तिकडून रस्त्याला चिखलावरून इकडं गाडी होती, गाडीला क्रॉस करून
स्पीड वाढवा, स्पीड वाढवा, स्पीड वाढवा, स्पीड वाढवा, स्पीड. ए चल लवकर. वडा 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 इतक्या वड. One side, one side, one side, one side, one side. ए वड मोरे. चल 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 रे, साईड लाव, चल.
एकतीस.
अरे वडा, घे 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 घे, स्पीड घे, स्पीड घे, स्पीड घे, स्पीड घे. अरे दौड़ के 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 वडा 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 वडा.
दोन मिनिट, दोन मिनिट. हा, दोन वीस. टच नका.
दोन अडोतीस, दोन एकोणचाळीस, दोन एक्केचाळीस, दोन बेचाळीस, दोन त्रेचाळीस, दोन चौवेचाळीस, दोन पंचेचाळीस, दोन शेहेचाळीस, दोन सत्तेचाळीस, दोन अठ्ठेचाळीस, दोन एकोणपन्नास, दोन पन्नास, दोन एक्कावन्न, दोन बावन्न, दोन त्रेपन्न, दोन चौपन्न, दोन पंचावन्न, दोन छप्पन, दोन सत्तावन्न, दोन अठ्ठावन्न, दोन एकोणसाठ, तीन मिनिट, तीन एक, तीन दोन, तीन तीन, तीन चार, तीन पाच, तीन सहा, तीन सात, तीन आठ, तीन नऊ, तीन दहा, तीन अकरा, तीन बारा, तीन तेरा, तीन चौदा, तीन पंधरा, तीन सोळा, तीन सतरा, तीन अठरा, तीन एकोणीस, तीन वीस, तीन एकवीस, तीन बावीस, तीन तेवीस, तीन चोवीस, तीन पंचवीस, तीन सव्वीस, तीन सत्तावीस, तीन अठ्ठावीस, तीन एकोणतीस, तीन तीस, तीन एकतीस, तीन बत्तीस, तीन तेहतीस, तीन चौतीस, तीन पस्तीस, तीन छत्तीस, तीन एकोणचाळीस, तीन चाळीस, तीन एक्केचाळीस, तीन बेचाळीस, तीन त्रेचाळीस, तीन शेहेचाळीस, तीन अठ्ठेचाळीस, तीन त्रेपन्न, तीन पंचावन्न, तीन छप्पन, चार मिनिट, चार नऊ, चार अकरा, चार तेरा, चार पंचवीस.